शकुंतलाच्या घरी तिच्या नंदेच्या सुमनच्या लग्नाची तयारी चालू होती. घरात लग्नाची खरेदी सुरू झाली होती. लग्नात काय करायचे, कसे करायचे, पाहुणे कुठले कुठले बोलवायचे याची चर्चा चालू होती. त्यांच्या घरात आनंदाचे वातावरण होते. आज सकाळपासूनच शकुंतलाला खूप अस्वस्थ वाटू लागलं होतं. तिला काहीच खायची किंवा करायची इच्छा होत नव्हती. तिच्या पोटातले बाळ जरा जास्तच फिरायला लागले होते. त्याची या जगात यायची वेळ जवळ आली होती. पोटातले बाळ खाली सरकले होते, त्यामुळे थोडं थोडं तिच्या पोटात दुखायला लागले होते. तिच्या नवऱ्याने आणि सासऱ्याने मिळून मांडव घालणाऱ्याला ॲडव्हान्स दिला होता. आचारी पण सांगितला होता. घराच्या अंगणात लग्नाचा मांडव सजणार होता. घराची साफसफाई करायला सुरुवात झाली होती. अंगणात पावसामुळे उगवलेले गवत आणि झाडे झुडपे काढली जात होती. घराच्या मागच्या बाजूला सरकारी शाळा होती. शाळेत वऱ्हाडी मंडळींची थांबायची व्यवस्था केली होती. गावात कुणाचेही लग्न असेल तरी सगळे पाहुणे शाळेतच थांबत असायचे, कारण गावात शाळा सोडली तर सगळ्यांची मातीची घरे होती. आज वातावरणात थोडा बदल जाणवत होता. हळूहळू आकाशात काळ्या ढगांनी गर्दी केली होती. वारे पण जोरात सुटले होते. आज शकुंतलाचा नवरा प्रकाश पण कामावरून घरी लवकर आला होता. तिचे सासरे पण मागे मागे लगेच घरी आले होते. तिचा सासरा आभाळाकडे बघत चिंतेत म्हणाला, जर का जोरात पाऊस झाला तर आलेले पीक पण हातातून जाणार असं वाटत आहे. तिच्या सासूने चहा बनवला आणि तो घेऊन अंगणात येऊन तिच्या नवऱ्यासमोर बसली आणि म्हणाली, आता जे होईल ते होईल. आपण पावसाला हात तर लावून थांबवू शकत नाही ना. जे सगळ्यांचे होणार आहे तेच आपले पण होणार. आपण काळजी करून काही होणार आहे का? तुम्ही चहा पिऊन घ्या. सगळे मिळून अंगणात चहा पीत गप्पा मारत बसले होते. इकडे शकुंतला बेचैन झाली होती. तिने तिच्या नंदेला आवाज देत म्हणाली, सुमनताई जरा माझ्या खोलीत येता का? सुमन तर तिच्या खोलीत तिच्या भविष्याची स्वप्न बघत होती. वहिनीचा आवाज ऐकून ती चिडली आणि खोलीतूनच म्हणाली, वहिनी मी कामात बिझी आहे. असं म्हणत परत तिने तिच्या होणाऱ्या नवऱ्याचा फोटो घेऊन त्याच्याकडे डोळे भरून बघायला लागली. तिच्या खोलीत कोणीतरी आल्याचे जाणवताच तिने पटकन फोटो उशीखाली लपवून ठेवला. ती तिच्या नवऱ्यासोबत भविष्याचा विचार करून करून एक एक दिवस पुढे ढकलत होती. तेवढ्यात तिला तिच्या वहिनीचा पुन्हा एकदा विव्हळत असलेला आवाज आला, ताई इकडे या ना. यावेळी वहिनीच्या आवाजातली नरमी ऐकून सुमन ओढणी गळ्यात अडकवत पळत वहिनीच्या खोलीत गेली. तिथे गेल्यावर तिने बघितलं वहिनी पूर्ण घामाने भिजली होती. सुमन वहिनीजवळ तिचे हात चोळत बसली आणि म्हणाली, काय झालं वहिनी, तब्येत तर ठीक आहे ना? तुझ्या पोटात तर दुखत नाही ना? शकुंतला म्हणाली, माहीत नाही ताई काय होत आहे, मला चक्कर आल्यासारखी वाटते आहे आणि पोटात पण थोडं थोडं दुखायला लागलं आहे.
तुम्ही जरा सासूबाईंना बोलवून आणता का? बाहेर बाबा पण बसले आहेत, त्यामुळे त्यांना आवाज द्यायला मला लाज वाटत आहे. सुमन म्हणाली, वहिनी काळजी करू नकोस, मी सगळ्यांना जाऊन सांगते. असं म्हणत ती पळत ओट्यावर आली आणि जोरात ओरडत म्हणाली, आई, वहिनीची तब्येत बिघडली आहे, तिच्या पोटात दुखायला लागलं आहे. तिची आई पटकन उठली आणि वर आभाळाकडे बघत हात जोडून म्हणाली, अरे देवा, माझ्या नातवाची या जगात यायची वेळ जवळ आली आहे, तुझे खूप खूप धन्यवाद. असं म्हणत त्या सुनेच्या खोलीत आल्या. शकुंतला म्हणाली, सासूबाई, माझे पोट खूप दुखत आहे, त्यांना तुम्ही सांगा ना मला दवाखान्यात घेऊन जायला. तिची सासू म्हणाली, अगं थांब जरा, असं छोट्या छोट्या गोष्टींसाठी सारखं दवाखान्यात जायचं नसतं. आणि बाहेर बघ ना, वातावरण खूप खराब झालं आहे. जर का तुझ्या डिलिव्हरीची वेळ जवळ आली असेल तर दवाखान्यात कशाला जायचे? काही गरज नाही, मी गावातल्या ताईला बोलवून घेते, ती सगळं सांभाळून घेईल. शकुंतला म्हणाली, पण सासूबाई, माझी ट्रीटमेंट जवळच्या प्रायव्हेट दवाखान्यात सुरू आहे आणि डिलेव्हरीसाठी पण मला तिथंच जायचं आहे. तिची सासू तिला म्हणाली, हे बघ सुनबाई, तुझ्या नवऱ्याचा जन्म पण घरातच झाला होता आणि तुझी डिलेव्हरी पण याच घरात होईल. तुझ्या बाळाचा जन्म आपल्या घरातच होईल. तुला जर का मुलगी झाली तरी मला काहीच फरक पडणार नाही, फक्त तिचा जन्म याच घरात व्हायला हवा. आपल्या घरातल्या बायका दवाखान्यात जात नाहीत. हे ऐकून सुमन पण हैराण झाली. ती म्हणाली, आई, तू कुठल्या जमान्यात जगत आहेस? तू काही पण कशी काय बोलू शकतेस? वहिनीला आता देवाची नाही तर दवाखान्याची गरज आहे. त्यांना आपल्याला डॉक्टरांकडे घेऊन जायला पाहिजे. तिच्याही रागात तिला म्हणाली, सुमन, जास्त नाटकं करू नकोस. आणि सुनबाई, तुझ्या सासऱ्यांना सांगून मी गावातल्या दाईला बोलवून आणायला सांगते, ते घरी जाऊन तिला घेऊन येतील. असं म्हणत तिची सासू खोलीतून बाहेर जायला लागली. तेव्हा शकुंतला खूप आशेने तिच्या नंदेकडे बघायला लागली. सुमन पण खूप घाबरली होती. ती तिच्या आईला म्हणाली, आई माझं ऐक ना, आपण वहिनीला दवाखान्यात घेऊन जाऊया ना. ती आईची विनवणी करत तिच्या मागे मागे जायला लागली, म्हणजे तरी तिचं आई ऐकेल. पण तिची आई तिच्याच नादात ओट्यावर गेली आणि तिच्या नवऱ्याला म्हणाली, अहो ऐका ना, सुनबाईची डिलिव्हरी जवळ आली आहे, तुम्ही जाऊन तेवढ्या दाईला घेऊन या ना. हे ऐकून शकुंतलाचे सासरे खांद्यावर टॉवेल टाकत म्हणाले, ठीक आहे कारभारीण, मी असा जातो आणि त्यांना घेऊन येतो. बाहेर वातावरण खराब व्हायला लागलं आहे, लवकर लवकर जातो. हे सगळं बघून अंगणात बसलेला प्रकाश म्हणाला, आई, बाजूच्या राजाजवळच गाडी आहे, ती मी लगेच घेऊन येतो. आपण शकुंतलाला दवाखान्यात घेऊन जाऊया.
दाईला बोलवायची काय गरज आहे? मुलाचं बोलणं ऐकून त्याचं बोलणं मध्येच थांबवत म्हणाल्या, जो बघावं तो सगळेजण दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी बोलत आहे. अरे आपण तिला दवाखान्यात घेऊन गेलो तर डॉक्टर पक्का तिचं ऑपरेशन करायला सांगतील आणि मग सुमनचं लग्न पण तोंडावर आलं आहे. जास्त खर्च झाला तर सुमनच्या लग्नासाठी पैसे कमी पडायला नकोत. सुमन तिच्या आईचं बोलणं हैराण होऊन ऐकत होती. ती म्हणाली, आई, माझ्या लग्नाच्या खर्चासाठी वहिनीचा जीव धोक्यात घालायची काही गरज नाही. तुम्ही अगोदर वहिनीची काळजी घ्या. माझं लग्न काय होईलच की. तिची आई रागात म्हणाली, मी पण तुला आणि तुझ्या भावाला घरातच जन्माला घातलं आहे. मग तुम्ही लोक एवढा तमाशा का करत आहात? अरे येणारं बाळ त्याचं नशीब सोबत घेऊन येतं. सगळं काही व्यवस्थित होईल, यात घाबरून जाण्यासारखं काहीच नाही. आई बोलत होती आणि सुमनचे डोळे भरून आले होते. ती म्हणाली, आई, तू एक बाई असून पण दुसऱ्या बाईचा त्रास का समजून घेत नाहीस? माहीत आहे तुमच्या काळात बायकांच्या डिलिव्हरी घरातच होत होत्या, पण म्हणून असं तर नाही ना की वहिनीची डिलिव्हरी पण घरातच व्हावी. तू प्लीज त्यांना दवाखान्यात घेऊन जाऊ दे ना. त्या सगळ्यांचे वाद चालू होते आणि शकुंतला तिकडे आत पोटात येणाऱ्या कळांनी तळमळत होती. सासूबाई सुमनला ओरडत म्हणाल्या, चार पुस्तकं काय वाचली तर मेंदू जरा जास्तच चालायला लागला आहे. शांतपणे जा आणि मी सांगत आहे तसं कर. जा तू किचनमध्ये जाऊन पाणी गरम करायला ठेव आणि स्वच्छ सुती कपड्याची व्यवस्था कर. तेवढ्यात प्रकाश म्हणाला, आई, हा फालतूचा हट्ट सोडून दे. डॉक्टरांनी सांगितलं आहे की दिवस पूर्ण झाल्यावर शकुंतलाला दवाखान्यात घेऊन या. त्याची आई त्याला झिडकारून म्हणाली, डॉक्टर तर त्यांचा खिसा भरण्यासाठी काही पण सांगत असतात. तू ते शांतपणे बसून राहा, बाकीचं मी बघून घेते. असं म्हणत ती परत सुनेच्या खोलीत गेली. बाहेर खूप जोरात पाऊस पडायला लागला होता. जोरात पावसात पण गावातल्या घरात शकुंतलाच्या किंचाळ्या जोरात घुमत होत्या. शकुंतला फार तडफडत होती. मग तिची सासू कडक आवाजात म्हणाली, सोनबाई, थोडं धीरानं काम घे. असं ओरडून काहीही होणार नाही. आता तर तुला अजून त्रास सहन करावा लागणार आहे. त्यासाठी तुला हिमतीने घ्यावं लागणार आहे. बाळाला जन्माला घालणं एवढं सोपं काम नसतं. आजकालच्या जमान्यात लोक हसत दवाखान्यात जातात आणि पोट कापून बाळाला जन्म देतात. त्यांना काय माहीत बाळाला जन्म देताना किती त्रास सहन करावा लागतो. तेवढ्यात घरात दाई आली. आल्या आल्या ती शकुंतलाचं पोट चापसून बघायला लागली. तेवढ्यात शकुंतला खूप जोरात ओरडली. तिचं ओरडणं ऐकून सुमन रागात ओरडत म्हणाली, बस झालं आई, आता मला हे बघवत नाही. कोण म्हणाले तुला की पोट कापले की त्रास होत नाही?
आई बनण्याचा काळ खूप कठीण असतो. मग डिलिव्हरी नॉर्मल होऊ दे किंवा ऑपरेशन करून. जर तुझा असाच हट्ट आहे की वहिनीची डिलिव्हरी घरात व्हावी तर मी शपथ घेऊन सांगते की मी भविष्यात लग्नच करणार नाही. मुलीचं बोलणं ऐकून तिची आई रागात ओरडत म्हणाली, ही काय फालतूची बडबड करत आहेस तू? लग्न का करणार नाहीस तू? मग सुमन रडत म्हणाली, जसं तू वहिनीला दवाखान्यात जाण्यापासून थांबवत आहेस, उद्या जर मी पण गरोदर राहिले आणि तेव्हा पण तू मला दवाखान्यात जाण्यासाठी थांबवशील तेव्हा तर मी हा त्रास पण सहन करू शकणार नाही. आई, दवाखान्यात नवजात बाळाची आणि त्याच्या आईची खूप चांगली काळजी घेतात. तिथे साफसफाई पण असते, त्यामुळे बाळाला कुठल्याही संक्रमणाची भीती नसते. जर घरात डिलिव्हरी झाली तर बाळाला वेगवेगळे आजार होण्याचा जास्त धोका असतो. आणि देव न करो वहिनीला काही झालं तर याची जबाबदारी तू घेशील का? बाजूलाच असलेली दाई रागात गुरगुरत उठून उभी राहिली आणि म्हणाली, तुम्ही माझा अपमान करत आहात. मी उठून निघून जाईन. मग अख्ख्या पंचक्रोशीत दुसरी दाई तुम्हाला भेटणार नाही. आणि बाहेर बघा ना, वातावरण पण किती खराब झालं आहे. असं म्हणत ती तिची पिशवी उचलून खोलीतून बाहेर जायला लागली. तेव्हा शकुंतलाची सासू त्या दाईसमोर हात जोडून म्हणाली, दाई आई जाऊ द्या ना, माझी मुलगी नासमज आहे, तिला काही समजत नाही. तुम्ही तिच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका. डिलिव्हरी तर तुम्हालाच करायची आहे. तेवढ्यात प्रकाश धापा टाकत दरवाजात येऊन उभा राहिला. तो पूर्णपणे भिजला होता. तो म्हणाला, आई मी गाडी घेऊन आलो आहे. तो गाडीत वाट बघत आहे. शकुंतलाला दवाखान्यात घेऊन जावे लागणार आहे. त्याची आई रागात म्हणाली, अरे प्रकाश, सुनबाई दवाखान्यात जाणार नाही. आईचं बोलणं ऐकून सुमन आईपुढे हात जोडून म्हणाली, आई दुसऱ्या कोणासाठी नाही तर माझ्यासाठी वहिनीला दवाखान्यात घेऊन जाऊ दे ना. नाहीतर मी खरंच सांगते, मी लग्नच करणार नाही. तू पण मला त्या त्रासात असं तडफडत बघू शकली असतीस का? त्यावेळी तुला माझ्यावर दया आली नसती का? तिच्या आईजवळ मुलीच्या प्रश्नाची काहीच उत्तरे नव्हती. ती पण मुलीच्या तोंडाकडे बघतच राहिली. तेवढ्यात सुमनचे बाबा म्हणाले, अहो कारभारीण, सुनबाईला दवाखान्यात घेऊन जाऊ दे ना. तुझ्या बाळंतपणाच्या वेळी तुला किती त्रास झाला होता. त्यावेळी जवळपास कुठल्याही दवाखान्याची सोय नव्हती. हा विनाकारणाचा हट्ट सोडून दे. शकुंतलाची सासू गप्प उभी होती. प्रकाशने कुणाच्याही उत्तराची वाट न बघता पळत जाऊन बायकोला हातात उचलून घेतली आणि बहिणीला म्हणाला, सुमन, कपाटात एक बॅग ठेवली आहे दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी. ती बॅग घेऊन लवकर गाडीत येऊन बस.
असं म्हणत तो आईकडे न बघता आपल्या बायकोला घेऊन गाडीकडे गेला. एवढ्या त्रासात पण शकुंतलाला एका गोष्टीचं बरं वाटत होतं की तिच्या नवऱ्याने स्वतःच्या आईच्या विरुद्ध जाऊन हे खूप मोठे पाऊल उचलले होते. ती त्रासात विव्हळत होती. तिचा नवरा तिला धीर देत होता. प्रकाश, शकुंतला आणि सुमन गाडीत जाऊन बसले होते. तेवढ्यात घराला कुलूप लावत तिची सासू म्हणाली, थांबा पोरांनो, मी पण तुमच्यासोबत दवाखान्यात येते. नव्या पिढीचे पहिले बाळ या जगात पाऊल ठेवणार आहे. असं कसं मी तुम्हाला एकट्याला थोडी जाऊ देणार आहे. सासूच्या मागे मागे सासरे पण टॉवेल डोक्याला गुंडाळत गाडीत येऊन बसले. दाई बडबड करत छत्री घेऊन तिच्या घरी निघून गेली. प्रकाशने त्याच्या आईला हात जोडले आणि काही पैसे खर्च करण्यासाठी आईच्या हातात दिले, म्हणजे तिचा राग थोडासा शांत होईल. इकडे शकुंतलाची सासू थोडीशी नाराज झाली होती, पण मुलाच्या आणि सुनेच्या प्रेमाच्या मोहामुळे त्यांना पण सोबत येण्यासाठी मजबूर केलं होतं. आई गाडीत बसल्या बसल्या प्रकाशने राजाला गाडी चालू करायला सांगितली. प्रकाश एवढ्या त्रासात होता तरी पण तो हळूच हसला, कारण त्याची आई त्याच्यासोबत होती. शकुंतला हाच विचार करत होती की ज्या बाईचा नवरा तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे तिच्या आयुष्यात कधीच कुठलाच त्रास होणार नाही. जवळजवळ अर्ध्या तासांनी ते दवाखान्यात पोहोचले. डॉक्टरांनी शकुंतलाला तपासले आणि म्हणाले, तुम्ही अगदी वेळेवर त्यांना दवाखान्यात घेऊन आला आहात. दोन तीन तासांनी नॉर्मल डिलिव्हरीने शकुंतलाने एका सुंदर मुलाला जन्म दिला. बाळ आणि बाळंतीण दोघेही सुरक्षित होते. प्रकाशची आई तर आनंदाने दवाखान्यातच नाचायला लागली होती. तिने तिच्या नवऱ्याला सांगून सगळ्या दवाखान्यात पेढे वाटले. त्यांच्याकडे बघून अजिबात असं वाटत नव्हतं की थोड्या वेळापूर्वीच त्या दवाखान्यात न येण्यासाठी हट्ट धरून बसल्या होत्या. नंतर मुलाच्या, मुलीच्या आणि सुनेच्या समोर हसत म्हणाल्या, बरं झालं पोरांनो, मी सुनबाईची डिलिव्हरी घरी नाही केली. दवाखान्यात जेवढ्या सुखसोयी मिळतात ना, त्या आपल्या घरी कधीच मिळाल्या नसत्या. शकुंतला आणि प्रकाशने एकमेकांकडे बघितले आणि शकुंतला मनात विचार करायला लागली, चला उशिरा का होईना सासूबाईंना समजले तरी की आजकालच्या जमान्यात घरी नाही तर दवाखान्यातच डिलिव्हरी करायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, सुमनने तिच्या वहिनीच्या काळजीपोटी तिच्या आईच्या विरुद्ध आवाज उचलून योग्य केले की अयोग्य? कमेंट करून नक्की सांगा.